मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता मुंबईचा बिंजोरचा एक बेताज बादशाह म्हणजे पब्लिकचा भितार मथुर मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि आल्या आल्या तुम्ही बघू शकता त्याचा एक चांगला जंगी स्वागत केला जातोय. कुठेतरी जे प्रेक्षक वर्ग आहे आज मथुरला पाहण्यासाठी नक्कीच आज या मैदानामध्ये उपस्थित दाखवणार आहे. आणि जस्ट आल्या आल्या आता तो फाटी दाखवायला चाललेला आहे. अ, या मुंबई असो किंवा कराड, सातारा, सांगली जे पण काही प भाग असतील या भागामध्ये नक्कीच मथुरचा खूप सारा बोलबाला आहे. आज मथुर पलतोय तर मथुरला पाहण्यासाठी खूप सारी लोक इथं या मैदानामध्ये येत असतात. तसंच आजचा हा मैदान नक्कीच अ, आता तुम्ही ऐका काय बोलताय.
खरोखर बैलगाडी क्षेत्रामधलं आतापर्यंत या ठिकाणी सगळ्यात मोठं मैदान कराड तालुक्यामध्ये पाहायला मिळतंय. कराड तालुक्याचं आज भाग्य, महाराष्ट्राच्या बैलगाडी क्षेत्रामधले प्रकाश महाटक आजच्या या मैदानासाठी उपस्थित झाले. बैलगाडी क्षेत्रामधला मानाचा तुरा, या बैलगाडी क्षेत्रामध्ये आपला आणि आपल्या मालकाचं नाव या बैलगाडी क्षेत्रामध्ये अजरामर केलं असा बिंजोरचा बेताज बादशाह म्हणून ज्या बैलाची ओळख आणि हिंद केसरीचा मान पटकवलेला कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचं पब्लिकचं भिताड मथुर खाली आली फाटी दाखवाय निघाला.
तर मित्रांनो, ऐकला असेल खरोखर.
बैलगाडी क्षेत्रामध्ये सगळे मानाचे तुरे आज या ठिकाणी पाहायला मिळणार. पाच लाख रुपयाचा मालक कोण होणार, प्रत्येकाच्या मनामध्ये या ठिकाणी आतुरता लागली. साडेपाच वाजता पाच लाखाचा मालक कोण आपल्या सगळ्यांनाच पाहायला मिळणार आहे.
तर मित्रांनो, बघितलं तुम्ही मथुर मैदानामध्ये दाखल झालेला आहे आणि तिथं आता समालोचक बघितलं तुम्ही काय म्हणाले, अ, काही म्हणायची पण गरज नाही, कारण आज या मुंबई असो किंवा सर्व भाग असतील या भागामध्ये मथुरची इतकी चर्चा आहे, खरोखर त्याला पाहण्यासाठी लोक येतात.
तत्पूर्वी बैलगाडी मालक आपण सहकार्य करणे काळाची गरज आहे. ज्यांना कुणाला ऑफलाईन नोंद करायची त्यांनी ताबडतोब ऑफलाईन नोंद करून घ्या. बरोबर दहा मिनिटांना या ठिकाणी मैदानात सुरुवात केली जाणार आहे.
मैदान गाजतोय कुठेतरी आणि तो आज या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. कोण पडणार काय पडलेलं ते आपण नंतर विचारूया शुभमला. तेच आले तो म्हणून तुम्हाला दाखवतो, चला.